यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केम हे विद्यार्थी आपल्याला कवायत संचलन करून दाखवतील. परेड विश्राम.
Today is 26 January, Republic Day. First, I wish you all a very happy Republic Day. We are celebrating 75 Republic Day. Was writing by Dr. B.R. Ambedkar. I am proud of you. Jai Hind, Jai Bharat.
Very good. यानंतर अब्बास.
नुकसान व्हायचे. मराठी सैन्य नाहक होऊन मारली जायची. अशा परिस्थितीत सिंदखेडचे राजे लखुजी जाधव त्यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रायचंडी जशी जिजाऊ, त्यांचा विवाह तोडेस तोड निजामाचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. थोड्याच कालावधीत लखुजी जाधव आणि त्यांचे सहकारी शहाजीराजे आणि त्यांचे सहकारी मोहिमेसाठी कर्नाटकात निघाले. तेथे खंडाळा सरदाराचा हत्ती बेफाम संतापला होता. हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या करण्यात आल्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. जाधवांच्या तुकडीचे नेते होते दत्ताजी जाधव. भोसल्यांकडून चुकून वार झाला तो दत्ताजी जाधवांवर. दत्ताजी मारला गेला. जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी मेला म्हणून, तर भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी मेला म्हणून. अरे पण जिजाऊंनी रडायचं कोणासाठी? एकीकडे भाऊ मेलाय तर एकीकडे दीर मेलाय. जिजाऊ रडत होत्या नादानं या महाराष्ट्रासाठी, कारण त्यांना वाटत होतं सुलतानी, मोगली, डच, पोर्तुगीज या सत्तेतून महाराष्ट्र बाहेर पडावं, आया बहिणी सुनाबाळांचे रक्षण व्हावे. म्हणून त्या धावत पळत शिवाई मातेच्या मंदिरात गेल्या आणि म्हणाल्या, हे शिवाई माते, माझे जर माझ्याच तलवारीने मारत असतील तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून मला असा एक पुत्र दे की जो गोरगरीब, दीनदुबळ्यांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची राज्य उभं करून आया बहिणी सुनाबाळांना सुखात ठेवेल. आणि दगडालाही पाझर फुटावं असं वातावरण तयार झालं. सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर शिवांचा जन्म झाला. इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाहीत. इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाहीत. हा पण एक इतिहासच आहे. खरं तर मासाहेब जिजाऊ म्हणजे काय? मासाहेब जिजाऊ या महाराष्ट्राला काय दिलं? मासाहेब जिजाऊंनी या महाराष्ट्राला नैतिक अधिष्ठान दिलं. मासाहेब जिजाऊंनी या महाराष्ट्राला संस्कार दिला. म्हणून म्हणते मित्रांनो, जिजाऊ मासाहेब या कोणत्या थोर स्त्री नव्हे, कोणत्या साध्या सामान्य स्त्री नव्हे, तर लय खूप मोठ्या थोर स्त्री आहेत. म्हणून म्हणते मित्रांनो, जिजाऊ नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. एवढं बोलून मी माझ्या.